श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील दोन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे आपली प्रगती कशी आजमवावी. एका बाईने विचारले, महाराज, मी पुष्कळ उपासना करते, पण परमार्थात आपली प्रगती किती झाली आहे हे कसे ओळखायचे? त्यावर श्री महाराज म्हणाले, दुधाच्या साईत जेवढा आपला जीव अडकतो तेवढा भगवंतामध्ये अडकायला लागला की परमार्थात बरीच प्रगती झाली आहे असे समजावे. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे आत्मज्ञानी जीवाची बैठक. एका जिज्ञासूने श्री महाराजांना विचारले, ज्या जन्मी आत्मज्ञान होते त्या जन्मी माणसाच्या मनाची अवस्था कशी असते? त्यावर श्री महाराज म्हणाले, मनुष्य योनी किती उत्तम निधान आहे, संधी आहे, याची त्या माणसाला जन्मापासून पूर्ण कल्पना असते. आयुष्य किती महत्त्वाचे आहे आणि एक एक क्षण किती मोलाचा आहे याची त्यास जाणीव असते. अशा वेळी मोठ्या कष्टाने व प्रचितीनंतरच सद्गुरूची भेट होते. सद्गुरूची भेट झाल्यावर तो अनुसंधानात स्थिरावतो. मग प्रत्येक गोष्ट करताना हे सद्गुरूंना आवडेल का नाही आणि आपल्या अंतःकाळी ते उपकारक होईल किंवा नाही याचा विचार करूनच तो ते करतो. जिज्ञासूने पुढे विचारले, मनुष्य जन्माच्या महत्त्वाचा वरचेवर विसर पडतो, ती जाणीव सतत राहण्यास काय युक्ती करावी? यावर श्री महाराज म्हणाले, एकंदर 84 लक्ष योनी आहेत. मनुष्यजन्म सोडून इतर साऱ्या योनींमध्ये वाणीची देणगी नसते, ती फक्त मनुष्य जन्मातच असते. तेव्हा भगवंताने आपल्याला वाणी दिलेली आहे याची सतत जाणीव ठेवावी. ती वाणी भगवंताला वाहायची म्हणजे त्याचे सतत नामस्मरण करणे हेच होय.
म्हणून सतत नामस्मरण केले म्हणजे हे सर्व साधते एवढे लक्षात ठेवावे. साधक हो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.